हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सराव प्रश्नपत्रिका दहा बघायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञानाचे पंचवीस प्रश्न आपण बघणार आहोत, प्रत्येकी दोन गुणांसाठी आणि या ठिकाणी पन्नास मार्कांसाठी आजची प्रश्नपत्रिका आपल्याला बघायची आहेत. मी तुम्हाला चॅलेंज देत आहे की यापैकी तुम्ही चाळीस मार्क घेऊन दाखवायचे, म्हणजे पंचवीसपैकी वीस प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजे. नोटबुक जवळ घ्या, नोटबुकमध्ये एक ते पंचवीस आकडे लिहून घ्या. प्रश्न विचारल्यानंतर मी थोडा वेळ देईल, या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे आणि ज्यांच्याकडे नोटबुक नसेल ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि जेवढेही प्रश्न झाले त्यानंतर मल्टिप्लाय बाय टू करा आणि आपला आलेला स्कोअर खाली कमेंट करा. यावरून तुम्हाला आकलन होईल की आपला किती अभ्यास झाला आहे आणि आपणाला अजून अभ्यासाची आवश्यकता आहे किंवा नाही. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातात? थळघाट, कुंभार्ली घाट, बोरघाट की फोंडा घाट? या ठिकाणी टायमर चालू झाला आहे. ऑप्शन रीड झाल्यानंतर मोजून पाच सेकंदाचा वेळ आम्ही आपणाकरता देतोय. या वेळेत आपण नोटबुक किंवा खाली कमेंट करायचं आहे. अजून जर वेळ आपल्याला हवा असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून आपण वेळ घेऊ शकता, परंतु स्टँडर्ड जो टाईम आहे तर पाच सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर यायलाच हवं. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बोरघाट. पुढील प्रश्न, वारली आदिवासींचे मूळ स्थान कोणते? रायगड, चंद्रपूर, भंडारा की ठाणे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ठाणे. यानंतर पुढील प्रश्न, राजमाता जिजाबाईंचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहेत वर्धा, अकोला, बुलढाणा की अमरावती. तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बुलढाणा. पुढील प्रश्न, कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? गाळाची मृदा, रेगूर मृदा, तांबडी मृदा की काळी मृदा? विद्यार्थ्यांनो, इंटरॅक्टिव्ह सेशन करायचं आहे, स्वतः देखील प्रश्नाचं उत्तर ट्राय करायचं आहे, लक्षात घ्या. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, काळी मृदा. सॉरी, कोकण किनारपट्टी म्हणजे या ठिकाणी योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, तांबडी मृदा कोकण किनारपट्टीवर बघायला भेटते. पुढील प्रश्न, डॅडॅश हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. कोयना, एकलहरे, जायकवाडी की तारापूर? तर सांगा कोणतं आहे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकलहरे. पुढील प्रश्न, डॅडॅश महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग की पुणे?
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गबाबत काही गोष्टी लक्षात ठेवा. सिंधुदुर्ग हा अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे, बरोबर. त्यानंतर सिंधुदुर्गमधील हे जे वेंगुर्ला आहे त्या ठिकाणी काजू संशोधन केंद्र देखील आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे आंबोली हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस देखील पडत असतो. पुढील प्रश्न बघूयात. ठाणे जिल्ह्यातील घोलवड कशासाठी लोकप्रिय आहेत? म्हणजे तेथील काय लोकप्रिय आहेत? आंबे, चिक्कू, द्राक्ष की नारळ? तर घोलवडची काय प्रसिद्ध आहे विद्यार्थी मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक दोन चिक्कू. आंबे कुठले प्रसिद्ध आहे? रत्नागिरीचे. द्राक्ष कुठले? तर नाशिकचे, असं लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न, त्यानंतर केळी कुठली? तर जळगाव. संत्रा नागपूर, मोसंबी श्रीरामपूर, या गोष्टी लक्षात असू द्या. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील हातमाग मालेगाव हातमाग हा मालेगाव, भिवंडी व डॅडॅश येथे एकवटलेले आहेत. ऑप्शन आहेत पुणे, सातारा, कोल्हापूर की इचलकरंजी. तर हा जो हातमाग आहे तो कुठे एकवटलेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, इचलकरंजी. पुढील प्रश्न, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? प्रवरा, पाताळगंगा, कावेरी की पंचगंगा? आणि विद्यार्थी मित्रांनो, एक व्हिडिओला लाईक देखील करून द्या. टार्गेट आहे वन थाउजंड प्लस लाईकचं, तर एक टार्गेट अचीव करण्यासाठी मदत करायची, याने आम्हाला मोटिवेशन भेटेल. तसेच तुम्ही अभ्यास करताना स्वतःसाठी देखील एक टार्गेट सेट करायचं आहे. सकाळी उठले तर दिवसभरात काय अभ्यास करायचा आहे हे टार्गेट सकाळीच सेट करायचं आणि दिवसभरात ते टार्गेट अचीव करण्यासाठी प्रयत्न करायचा. याने काय होईल तर अभ्यास चांगल्या पद्धतीने तुमचा होईल. पुढील प्रश्न जो आहे, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? तर योग्य उत्तर आहे प्रवरा. पुढील प्रश्न, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? राजस्थान, महाराष्ट्र, ओडिसा की आंध्र प्रदेश? तर कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, महाराष्ट्र. पुढील प्रश्न, महाराष्ट्र कशाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण आहे? गहू, कापूस, बाजरी की ज्वारी? तर महाराष्ट्र हा ज्वारीच्या उत्पादनात स्वयंपूर्ण आहे. पुढील प्रश्न, गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नेवासा की पैठण? तर याचं योग्य उत्तर आहे पैठण या ठिकाणी आहे आणि या धरणाला जे नाव आहे ते आहे नाथसागर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? कोयना, गंगापूर, पानशेत की खडकवासला?
तर महाराष्ट्रातील पहिले मातीचं जे धरण आहे ते गंगापूर आहे आणि गंगापूर कुठे आहे ते खाली कमेंट करायचं आहे. जिल्हा कोणता, गंगापूर जे जे ठिकाण आहे ते कुठे आहे खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, खालीलपैकी नद्यांचा कोणता गट अरबी समुद्रात जाऊन मिळतो? ऑप्शन आहेत नर्मदा गोदावरी, नर्मदा तापी, तापी गोदावरी की नर्मदा गंगा. जो ज्यांनी नववा जो सराव प्रश्नपत्रिका नऊ बघितले आहे त्यांना या प्रश्नाचं उत्तर यायलाच हवं, कारण की त्यामध्ये आपण कव्हर केलं आहे. त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता की कोणत्या नद्या या पश्चिम वाहिनी नाही. त्यामध्ये ऑप्शन दिले होते. ऑप्शन काय काय होते? एक होता नर्मदा, तापी, गोदावरी आणि सावित्री असा होता. आणि गोदावरी ही पश्चिम वाहिनी नदी नाही. मग ह्या ज्या बाकीच्या तीन नर्मदा, तापी आणि सावित्री ह्या पश्चिम वाहिनी नद्या होत्या. जर आपण मॅप जर बघितला भारताचा, बरोबर, अरबी समुद्र कुठे येतो? अरबी समुद्र ह्या साईडला आहे. उत्तर दिशा ही, त्यानंतर दक्षिण दिशा ही आणि पश्चिम दिशा ही. तर अरबी समुद्राला कोणत्या नद्या जाऊन मिळतील? तर ज्या पश्चिम वाहिन्या असतील. तर पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत? तर नर्मदा, तापी आणि सावित्री. अशा पद्धतीने हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. म्हणजे कसाही घुमून प्रश्न विचारला तरी तुम्हाला याचं उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूयात. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कुठे आहे? छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर की परभणी? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नांदेड. तसेच आपण जर D M E R परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल तर संपूर्ण सिलेबसवर आधारित अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आपण तयार केलेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. ज्यांनाही हवं असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचा आहे. गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस प्रोव्हाइड तुम्हाला करण्यात येईल. तसेच जर तुम्हाला हा कोर्स ॲप्लिकेशन थ्रू घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. ॲप्लिकेशन थ्रू जर घेतलं तर same P D F file त्या ठिकाणी भेटेल, सोबत ऑनलाईन टेस्ट देखील तुम्हाला भेटणार आहे. तर लगेचच परचेस करायचं आहे. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी एकोणीस हजार प्लस प्रश्न आहे. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये सर्व टॉपिक कव्हर केले, सोबत महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट एक हजार प्रश्न, माहिती अधिकार लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न हे तुम्हाला ॲडिशनली याच पॅकेजमध्ये प्रोव्हाइड करायला केलं आहे. तुम्ही जर सेपरेट घ्यायला गेले तर वन नाईन्टी नाईन त्याची प्राईज आहे. त्यामुळे हा पॅकेज घेऊन टाका, त्यामध्ये सर्व तुमचं नॉन टेक्निकल कव्हर होऊन जाईल. तसेच कल्याण डोंबिवलीच्या जेवढ्याही टेक्निकल पोस्ट आहेत त्यासाठी देखील मटेरियल आहे. तसेच डी एम आरचे जेवढे टेक्निकल पोस्ट आहेत त्यासाठी देखील आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत, आपण घेऊ शकता. जी एम सी छत्रपती संभाजीनगरचा जर फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे अठरा हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. ॲप्लिकेशन थ्रूच परचेस करा. फायदा काय राहतो की पी डी एफ फाईल तर भेटतातच, सोबत तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील भेटत असतात. त्यामुळे ॲप्लिकेशन थ्रू हा कोर्स आत्ताच परचेस करायचा आहे. ॲप्लिकेशन थ्रू परचेस करण्यात काही अडचण येत असेल तर तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता.
यानंतर पुढील प्रश्न बघतोय, खालीलपैकी कोणते जलसिंचनाचे साधन नाही? ऑप्शन आहे समुद्राचे पाणी, कालवे, नद्या की विहिरी. अगदी सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तर कोणतं जलसिंचनाचं साधन नाही आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, समुद्राचे पाणी. पुढील प्रश्न, मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? सिंह, काळवीट, वाघ की हत्ती? तर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर मेळघाट अभयारण्य हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोठे समृद्ध खनिज साठे आहेत? कोकण, मराठवाडा, विदर्भ की पश्चिम महाराष्ट्र? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, विदर्भमध्ये समृद्ध खनिज साठे आहेत. पुढील प्रश्न, तेंदू पानाचा उपयोग खालीलपैकी कशासाठी करतात? विडी कारखान्यात, कागद कारखान्यात, खाद्यपदार्थ म्हणून की साखर कारखान्यात? तर प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. योग्य उत्तर आहे विडी कारखान्यात. आणि लक्षात घ्या, आपला जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याची लिंक खाली दिली, त्याला Join करा, ज्यावर एक्झामचे अपडेट आणि एक्झामचं मटेरियल आपण देत असतो. सोबत टेलिग्राम चॅनलची लिंक देखील आहे करंट अफेअर्स मराठी, त्यालाही Join करा, ज्यावर आपण डेली पाच चालू घडामोडींचा सराव करतो. आतापर्यंत त्या ठिकाणी तेराशे प्लस चालू घडामोडींचे प्रश्न ऑलरेडी आपण कव्हर केले. आपण पाठीमागे जाऊन सर्व चालू घडामोडी प्रश्न उत्तरे देऊ शकता. पुढील प्रश्न, लोणार लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला, बुलढाणा, नाशिक की सांगली? तर लोणार हे जे सरोवर आहे ते ऑप्शन क्रमांक दोन बुलढाणा जिल्ह्यात आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रपती सॉरी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊने खालीलपैकी कोणती शहरे जोडली आहेत? मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई पुणे की पुणे सोलापूर? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पुणे सोलापूर. पुढील प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमांनी वेढलेले आहे? ऑप्शन आहेत लक्षद्वीप, दीव दमन, दादर नगर हवेली की पॉंडिचेरी? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दादरा नगर हवेली. पुढील प्रश्न, भीमा नदीवर कोणते धरण बांधले आहे? ऑप्शन आहेत गंगापूर, राधानगरी, बाभळी की उजनी?
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार उजनी. आणि पैठण या ठिकाणी गोदावरी नदीवर जे धरण बांधलं आहे त्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. ते प्रकल्पाचं नाव द्या किंवा त्या धरणाचं नाव द्या, खाली कमेंट करा, तुमच्यासाठी होमवर्क आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र कोठे स्थापन झाले आहे? लोणंद, शेख मिरेवाडी, पाडेगाव की कागल? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पाडेगाव. ऊस संशोधन केंद्र कुठे झालं? पाडेगाव. काजू संशोधन केंद्र कुठं झालं? वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. आंबा संशोधन केंद्र जर विचारलं तर ते कुठे आहे? तर ते आहे रत्नागिरी या ठिकाणी. आणि कांदा संशोधन केंद्र जर विचारलं तर ते निफाड, नाशिक या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, विदर्भातील थंड हवेचं ठिकाण कोणतं? महाबळेश्वर, माथेरान, पाचगणी की चिखलदरा? तर विदर्भातील थंड हवेचं ठिकाण आहे चिखलदरा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विचारलं तर म्हैसमाळ. अकोले या ठिकाणी जर विचारलं तर ते आहे भंडारदरा. तर अशा पद्धतीने पंचवीस प्रश्न आपण बघितले आहेत, त्यापैकी आपले किती बरोबर आले त्याला गुणिले दोन करून आपला स्कोअर खाली कमेंट करायचा आहे. लाजायचं नाही, यूट्यूबला कोणी कोणाला ओळखत नसतं, परंतु तुमच्या माहितीसाठी राहील की आपल्याला किती मार्क पडले. तुम्ही परत एकदा व्हिडिओ कधीही बघा आणि तेव्हा तुमचा स्कोअर खाली कमेंट करा, बघा किती तुमच्यामध्ये आता फरक पडला असेल. तर G M C Chhatrapati Sambhajinagar अठरा हजार प्लस प्रश्न आहे. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, सराव प्रश्नपत्रिका, full and test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरण प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड सर्व तुम्हाला या ठिकाणी भेटतंय. तर गुगल ड्राईव्हचा ॲक्सेस पाहिजे असेल तर त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करा आणि याच ठिकाणी स्क्रीनशॉट करा. जर ॲप थ्रू कोर्स परचेस करायचा असेल तर त्याच ठिकाणी तुम्हाला पेमेंट करावं लागेल. आता डी एम आरच्या टेक्निकलसाठी देखील मटेरियल घेऊ शकता. समाजसेवा अधीक्षक आहेत, lab technician, pharmacist, lab assistant, E C G, X-ray assistant, technician, staff nurse, ग्रंथपाल, dietitian, physiotherapist, driver, dental technician यासाठी कोणत्याही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर लगेचच मटेरियल घेऊन टाका. तसेच कल्याण डोंबिवलीचे टेक्निकल पोस्ट, उद्यान अधीक्षक निरीक्षक, लॅब टेक्निशियन, फार्मासिस्ट, लेखापाल, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी, X-ray technician, staff nurse, physiotherapist, driver यापैकी कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर घेऊन टाकायचे. टेक्निकल चाळीस प्रश्न आहे ऐंशी गुणांसाठी आणि नॉन टेक्निकल साठ प्रश्न आहेत एकशे वीस गुणांसाठी, त्यामुळे दोन्ही मटेरियल तुम्हाला घ्यावं लागणार आहे. तसेच कल्याण डोंबिवलीचं नॉन टेक्निकल ऑलरेडी मी तुम्हाला डिटेल दिले आहे. तसेच डी एम आरचं नॉन टेक्निकल तुम्ही घेऊ शकता. याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही व्हॉट्सअप करून द्या. तसेच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायचं आहे. व्हिडिओचा टार्गेट आहे थाउजंड प्लस लाईक, ते एक लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर लगेचच क्लिक करायचं आहे. व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामला आजच Join करून घ्या. Thank you.